आज दिनांक एक नऊ चोवीस रोजी ग्रीन फाउंडेशन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. त्या सर्वांचे स्वागत करतो, अभिनंदन करतो. मी श्री बाळासाहेब जानराव यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षपद स्वीकारावे ही नम्र विनंती. आणि पुढील कार्यक्रम माननीय अध्यक्ष श्री इंगळे सर यांनी अ, प्रस्तावित करावे अशी त्यांनाही विनंती करतो.
आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारून मी आदरणीय इंगळे सरांना विनंती करतो की पुढील सर्व कार्यक्रमाचं नियोजन आणि नियोजन करावं.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, ग्रीन फाउंडेशनचे जे सदस्य, त्यांचा वाढदिवस आहे. आपण पाच सहा लोकांचा वाढदिवस आहे, सर्वांना बोलावलेलं होतं. त्यात अशोक अवताडे यांचा वाढदिवस, त्यानंतर कुंभार मधुकरजी यांचा वाढदिवस, त्यानंतर आपले सदस्य रमेश गायकवाड यांचा सुद्धा वाढदिवस आपण एकत्र साजरा करीत आहोत. ग्रीन फाउंडेशन आपल्या वाढदिवसाच्या दिवशी एक झाड लावा आणि ते जगवा या संकल्प संकल्पनेतून आमच्या या संस्थेची स्थापना झालेली आहे. त्यानंतर एक जुलैपासून आम्ही या झाडे लावण्याला सुरुवात केली. आज तागायत आम्ही सत्तेचाळीस झाडं लावलेले आहेत. त्यातले दहा झाडं इतर सो सोसायट्यामध्ये घेऊन लावले आहेत. शीतलताई आलेले आहेत. आजच्या प्रमुख पाहुण्या, आपल्या या विभागातील कार्यक्षम नगरसेविका शीतलताई सावंत यांचा मी ग्रीन फाउंडेशनच्या वतीनं स्वागत करतो. जोरदार टाळ्या वाजवा. आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षपद आपण बाळासाहेब जानराव यांना दिलेलं आहे. ग्रीन फाउंडेशनची स्थापना तर इकडे बघा, तिथे फोटो काढतायत, ते ते सर करतायत.
सर्वांना वाढदिवसाच्या.
भैरवनगरचा ग्रुप आहे आपल्या कामावर दिलेला आहे.
सांगा सांगा.
पाहुण्या.
चहा पिता पिता.
ग्रीन फाउंडेशन एक शब्द बाहेरून आला इंगळे साहेबांच्या तोंडातून आणि काय संकल्पना निर्माण झाली आणि एक तारखेला बॉडी तयार झाली. त्यामध्ये मला सल्लागार ठेवलं आहे. आमची इंगळे आणि अण्णा शिंदे सल्लागार आहे, ते बाकी सर्व बसले ते कमिटीचे आहेत. आणि सर्व कमिटीच्या लोकांना इंगळे साहेबांनी हे भोजनदान दिलं एक तारखेला आणि त्या दिवशी ही संस्था प्रमाणित झाली अशा पद्धतीने ते जाहीर केलं. नंतर एक कायदेशीर सल्लागार म्हणून जाधव साहेब त्या कमिटीवर आहेत. जाधव साहेबांनी रजिस्टरी संस्था करून द्यावी संस्था कमिटीला ही अपेक्षा आहे. त्यांना सर्व कायदेशीर बाबी माहीत आहेत. याचा व्यापकता वाढविण्याकरता एक स्वरूप जर खरंच मोठं करायचं असेल, राजकीय लोकांच्या हाताला धरल्याशिवाय तुम्हाला मोठं होता येणार नाही. आणि मग तो कोणत्या पक्षाचा आहे त्याच्यामध्ये मतभेद न ठेवता ज्याच्याकडे कायदेशीर सत्ता आहे त्यांच्याकडे जाऊन तुम्हाला काम करून घ्यावं लागतील, तर हा मोठा वृक्ष होईल. म्हणजे विशिष्ट बांधिलकी स्वीकार याचंच काम केलं पाहिजे, तर हे काय तसं एका विशिष्ट समूहाचं नाही काम. हे सर्व ग्रीन फाउंडेशन म्हणजे झाडं लावा झाडं जगवा या पद्धतीची भूमिका असल्यामुळे मोहन धारियांचा जो संकल्प होता, मोहन धारियाची संस्था होती, तर तुम्हाला माहीत आहे मोहन धारियाची संस्था, तिचं नाव वृक्ष काहीतरी नाव होतं आणि त्याने महाराष्ट्राकडून महाराष्ट्र शासनाकडून मान्यता घेतली आणि नागपूरपासून सर्व महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट त्यांना जागा देत होते दहा दहा एकर, पाच पाच एकर, आणि ती फक्त मोहीम मोहन धार्यानं राबवायची, वृक्ष लावायचे आणि वृक्ष जगवायचे. त्या माध्यमात हा वनराई, मला वनराई आणि वनराई संपूर्ण देशामध्ये फेमस झाली. त्या वनराईच्या प्रमाणामध्ये काम करत असेल तर राजकीय लोकांना हाताची धरल्याशिवाय तुम्हाला दहा एकर सरकारी जागा कुठे मिळणार नाही. आणि त्या दृष्टीने संकल्प पुढे मोठा विकास करायचा असेल, समृद्धी करायचं असेल तर या पद्धतीचे काम करावं. पण मात्र एवढं काम करताना राष्ट्रामध्ये राबावं लागेल पदाधिकाऱ्यांना. जे पदाधिकारी आहेत ना त्यांना धावावं लागेल, पळावं लागेल, त्याचे हे काम होणार नाही. या खरंच जर मोठं पुणेमध्ये वनराईसारखं जर हे ग्रीन फाउंडेशन मोठं करायचं असेल तर आपल्या सर्वांच्या सहकार्यानं हे काम करूया. या दृष्टिकोनातून मी एक सल्लागार म्हणून, एक धार्मिक कार्यकर्ता म्हणून शुभेच्छा देतो. आणि हे जे वृक्ष या बाजूला हे पाच वर्षाचे वृक्ष आहेत, डाव्या बाजूला फिरवत आम्ही कोरोना काळ जात होतो, एवढी एवढी झाडं होती, कोणी कोणी पाणी कॉर्पोरेशनचे लोक पाणी घालायचे, आता सर्व जागा जगली जाताना डाव्या बाजू, पण उजव्या बाजूची सर्वच गेली. तर सर्वच गेली कशा करता, इकडचे लोक आहेत ना हे ते उपटून काढतात.
झाडे झाड, कारण त्यांना नको आहे झाडं हे. इथं झाडं झाले लोक येतील, बसतील, हक्का सांगतील. या दृष्टीने बहुतेक भावना या लोकांची इकडच्या, आणि म्हणून झालेली झाडं उपटून टाकतात. तर ते बरोबर नाही. त्याचं सुद्धा प्रबोधन करणं अत्यंत आवश्यक आहे. तुमचेच आहे झाडं, तुम्हाला सावली होईल त्याची. एक अशा पद्धतीने सांगून काय एक मोठे झाडे इकडचे जगली, इकडचे इकडे सुद्धा कॉर्पोरेशन झाडं लावली होती या बाजूला, पण ती जगलीच नाही झाडं. या दृष्टीने तो प्रयत्न आपण करूया सर्वांच्या सहकार्यानं. एकदा समितीच्या लोक या लोकांना जाऊन झाडं जगू द्या, तुम्ही तोडू नका, तुमचा तुम्हाला सावली होती, गाड्या लावा तिथं. ते त्यांना असे वाटतं की मोठं झाड झाले की आम्हाला गाड्या लावायला अडचण येणार, हा मुख्य प्रश्न त्यांचा आहे. तो सुद्धा तुम्ही गाड्या लावा पण झाडं जगू द्या, असंही प्रबोधन करणं अत्यंत आवश्यक आहे, तेव्हा ते झाड जगतील. म्हणून या दृष्टिकोनातून सर्व हा जो व्यापकता निर्माण करण्याकरता आपण सर्वांच्या सहकार्यानं या इंगळे साहेबांच्या संकल्पनेतून एक एक वृक्ष तयार झाला. हा एक वृक्ष म्हणता येणार नाही, एक पालवी तयार झाली.
वडाचं झाड.
आणि आता या पालवीचा वृक्ष करण्याकरता सर्वांचे हातभार लावेत. सावंताई आहेत, जानराव साहेब आहेत. सावंताईचा आम्हाला आशीर्वाद आर पी आयची ऐक्य असल्यामुळे कामाची संधी मिळाली आम्हाला त्यावेळेस सेवा करायची. आम्ही फिरव बरेचदा फिरलो त्यांच्यासोबत त्या पाच वर्षापूर्वी.
ग्रीन फाउंडेशनचे विधी सल्लागार ॲडव्होकेट भगवानराव जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत, तर ते आपलं थोडक्यात मत व्यक्त करतात.
आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि नामदेवराव इंगळे साहेबांनी जो ग्रीन फाउंडेशनचा हा वृक्ष आपल्या सर्वांच्या साक्षीनं, आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आणि आपल्या सर्वांच्या मदतीनं एक छोटंसं रोप लावलेलं आहे. मोटघरे साहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे सर्वांनी जर आपण मदत केली तर ह्या छोट्याशा वृक्षाचं वटवृक्षात रूपांतर होईल.
समितीचे अध्यक्ष तसंच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट भगवानरावजी जाधव साहेब, त्यानंतर आपल्या सर्वांचे परिचित असले बाळासाहेब जानराव, ज्यांनी चळवळीत काम केलेलं आहे आणि ज्यांचंच आपण नेहमीच मार्गदर्शन ऐकतो, आता त्यांनी पण पण मार्गदर्शन दिलं. नेहमी चांगल्या कामासाठी या ग्रीन फाउंडेशनचे मार्गदर्शक आणि आमचे सर्वांचे या आज आपल्या भागामध्ये शिक्षक दिनानिमित्त इंगळे सरांनी आज पाच सप्टेंबर हा दिवस निवडलेला आहे आणि आज आपण सर्व गुरुजनांना, शिक्षकांना आज या दिनानिमित्त त्यांनी चांगला असा उप उपक्रम चालवला आहे.
जेवढे उपस्थित शिक्षक आहेत, तसेच जाधव साहेब, जंजिरे साहेब, जानराव साहेब, सर्वच आजचे सत्कार मूर्ती आणि मेन ज्यांच्या वतीने हे कार्यक्रम आज घडवण्यात आलेला आहे आपले इंगळे सर, तसेच उपस्थित सर्व माझ्या बंधू भगिनी, सर्वांना आज या ठिकाणी सांगण्यात आनंद वाटतोय की ग्रीन फाउंडेशन म्हणजे एखादा म्हणजे आपल्या मनामध्ये एक पिक्चर येतो, झाड म्हटलं की लगेच हिरवगार सावली, तर असं हे वृक्ष उभं करण्याचं काम इंगळे सरांनी केलं आहे. त्याचं मोठ्या लवकरात लवकर कल्पवृक्ष व्हावं. आज एकशे एक सभासद आहे, पुढं जाऊन अडीचशे तीनशे जास्तीत जास्त सभासद व्हावे. आणि खूप वेळा आपण वृक्षारोप लावतात, झाडं लावतो, पण त्याचं संगोपन होत नाही, त्या झाडांचं संगोपन होत नाही. तर ही खूप मोठी जबाबदारी आहे आपली की झाड लावल्यानंतर त्याचं संगोपन करणं गरजेचं आहे. तर प्रत्येकाची या ठिकाणी जबाबदारी होते. आणि आपण पाच लावले तर किमान तीन तरी जगले पाहिजे, हे ध्येय आपल्या मनामध्ये नक्कीच असलं पाहिजे. आज सगळ्यांनीच खूप छान मार्गदर्शन केलं या ठिकाणी. आपलं ग्रीन फाउंडेशन ही संस्था आज चालू केली आहे, पण ती टिकली पाहिजे, ती खूप वाढली पाहिजे. त्यासाठी आज इथं म्हणजे वाईट नका वाटून घेऊ, एकशे एक सभासद आहे, पण उपस्थिती किती लोकांची आहे हेही महत्त्वाचं आहे. तर यापुढं जास्तीत जास्त उपस्थित राहण्याचं पण आपण मानस धरला पाहिजे की जेणेकरून लोकांना बाहेर काढणं खूप गरजेचं आहे. आज लोक बाहेर निघत नाहीये आणि ज्येष्ठ नागरिक खरं तर सिनियर सिटीजन्सना तर अतिशय गरज आहे की ते लोकांमध्ये यावं, लोकांमध्ये मिळावं, बसावं, जेणेकरून जे आपले दुःख आहेत, आपलं एकटंपण आहे ते ते कुठंतरी विसरावं, म्हणून हे खूप गरजेचं आहे. अतिशय आनंद वाटतोय की तुम्ही आज ही संस्था चालू करण्याचं डेअरिंग केलेलं आहे. डेअरिंग करणंही खूप गरजेचं आहे आणि त्यांना सगळ्यांची साथ मिळणं गरजेचं आहे. तर खूप खूप मनापासून अभिनंदन की अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी आपण चालू केलेला आहे. मला या ठिकाणी बोलवल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार, धन्यवाद आणि खूप शुभेच्छा पुढच्या कार्यासाठी.
प्रवासामुळं आपण अनेक समस्यांना तोंड देत आहोत. त्यामुळे पर्यावरणाचा विकास केला पाहिजे, पर्यावरणाचं संवर्धन केलं पाहिजे. या मोठ्या उद्देशाने ग्रीन फाउंडेशनची स्थापना करणारे ग्रीन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तुमच्या आमच्या सर्वांचे आदर्श इंगळे सर, या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या तुम्हा आम्हा सर्वांच्या दोन तीन कार्यशाळा नगरसेविका शीतलताई सावंत, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले सहकारी मित्र भगवानराव जाधव, जंजिरे साहेब, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष विश्वस्त दिलीप मोटगरे सर, ज्यांचा आपण या ठिकाणी आज वाढदिवस साजरा करतो ते गायकवाड साहेब, अवसरे साहेब, कुंभार साहेब, या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक बाराते सर, तसेच या कार्यक्रमाला पहिल्यांदा कार्यकारिणी हातात घेऊन उपस्थित राहिलो मी. ग्रीन फाउंडेशनची टीम मी आपल्यासमोर वाचतोय. अध्यक्ष आहे नामदेवराव इंगळे सर, उपाध्यक्ष आहे यशवंतराव साळवे. कार्यकारिणीला सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. आणि आपण जसं इंगळे सरांनी मोठ्या धाडसाने हे ग्रीन फाउंडेशन स्थापनेचं कार्य केलेलं आहे. गेल्या आपण एक दीड महिन्यापासून या ठिकाणी विविध उपक्रम साजरा करतोय. वेळ सकाळची असते, अनेक लोक, मी सुद्धा वॉकिंग अर्धा सोडून इकडे येतो, कारण मलाही प्रामाणिकपणे वाटतं की संख्यात्मक गर्दी दिसण्यापेक्षा गुणात्मक गर्दी दिसली पाहिजे आणि ती काम करणारी टीम पाहिजे. नावाला पन्नास लोक असले आणि त्यातले पाच लोक काम करत असेल तर ते पाच लोक महत्वाचे असं मी जरुरी समजतो. कारण
आजच्या या ग्रीन फाउंडेशनच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान बाळासाहेब जानराव यांनी जे भूषवलं त्याबद्दल मी त्यांचं आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांना मोलाचं मा मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी त्यांचं ग्रीन फाउंडेशनच्या वतीने आभार मानतो. तसेच आजच्या या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून शीतलताई सावंत या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या आणि त्यांनी आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं त्याबद्दल त्यांचं सुद्धा मी आभार मानतो. तसेच आपल्या कार्यक्रमाचं कार्यक्रमात केंद्रीय साहेब सामाजिक कार्यकर्ते ते सुद्धा येऊन येऊन आपल्याला आपल्या नेहमी कार्यक्रमाला उपस्थित दाखवतात आणि आजही त्यांनी उपस्थित दाख दाखवून चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच आमच्या संघाचे अध्यक्ष अशोक अवसरे ते सुद्धा पिंगळीनगरून जे आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो. तसेच आजच्या या कार्यक्रमामध्ये ज्यांचा ज्यांचा वाढदिवस झाला जो आपण केलं नाही, आता झालेलं सगळ्याच आहे, मला वाटतं अशोक अवसरेचं झालेलं आहे, कुंभार साहेब झालेलं आहे, मोजरे साहेबांचं झालेलं आहे, फक्त आभार मानतो. आणि आपण सर्व इथे जमलेले मित्रमंडळी, इथं कोणाचे नाव मला माहीत नाही, परंतु आपण सर्वजण उपस्थित राहिला आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीने या कार्यक्रमाला शोभा आली. आपण सर्वजण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल मी सुद्धा आपल्या सर्वांचे सुद्धा ग्रीन फाउंडेशनच्या वतीने आभार मानतो. तसेच आमचे सतीश दळवी साहेब तर हे सुद्धा येऊन आमच्या कार्यक्रमाचं व्हिडिओ शूटिंग काढलं त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा आभार मानतो.
चला, बर्थडे बॉय कुठे गेला सगळे? अरे बर्थडे बॉय तिकडे जावा तुम्ही सगळे. गायकवाड सर, अवसर सर, कुमार सर कुठे? कुमार इकडे. लावायचं का?
कर
टाका चारी बाजूने.
आप भी आ जाना.
हे हे वीट घ्या बरं रमेश, वीट वीट.
कुठे गेले व्हेरी गुड. सगळ्यांचे हात लावा, ते पिकलं पाहिजे. यांच्या चिंचा आपण खाल्ल्या पाहिजे.
त्याच्यामुळे ती माती निघालेली आहे.
हा बस बस बस
दाखवा, हे असं पाणी टाकत चारी बाजूने टाकत असतात.
बस ठीक आहे, चला.
आता लागेल ते.
प्लास्टिक काढा, प्लास्टिक काढा, प्लास्टिक काढा.
यावर सर.
नाही नाही, खाली गेलं प्लास्टिक, प्लास्टिकमुळे येतं प्लास्टिक. मुळांना पाणी लागत ते गट्टूच निघाला,
ते गड्डू फोडू नका. राहू द्या, राहू द्या, नाही जाऊ द्या, आहे त्याला.
निघाला तो निघाला.
माती चांगली आहे इथली.
माती टाका त्याच्यात,
नाही, माती चांगली आहे.
टाका टाका माती.
टाका माती,
थोडं पुढे त्या साईडला या.
टाका माती.
जा वा, तुम्ही या.
नाही नाही
दाखवा ना, जा. जरा दळवी, मी उभा राहतो.
थोडस पाणी पाहिजे.
एक चांगला फोटो काढा, चांगला फोटो काढा एक.
आपला इंगळे साहेब या इकडे.
ते मी नंतर पाठवतो तुम्हाला फोटोज.
चला सगळे इकडे या, या सगळे ग्रुप असा आरोग्य चंद्रकांत करा.
फोटो काढा,
हो अध्यक्ष इकडे या, इकडे या, सेंटरला या.
क्लिअर आला पाहिजे फोटो.
जिजाबाई या इकडे, इकडे या. पाणी टाका.